मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग चौथा. आता पुढे. वाघ वाघ अशी म्हणत पारवी त्याला दूर लोटत उठून बसली. वैभव बेसावध असल्यामुळे पारवीच्या धक्क्याने तो जवळपास खाली पडला. वाघ कुठे गेला? पारवी थोडी झोपेतच होती. वाघ आणि इथे? इथे वाघ कसा येईल? वैभव किंचित हसत म्हणाला. अरे हा, ते मला स्वप्नात वाघ दिसत होता. किती भयानक होता तो. तो हळूहळू माझ्याजवळ येत होता. पारवी घाबरून सांगत होती. तो पण तुझ्याजवळ येत होता का? पण वाघाला घाबरायचं नसते, काही वाघ चांगले पण असतात. वैभव नाटकी हसत. मग मनाशीच, what coincidence. कमाल आहे, वाघाला पण तोच टायमिंग कसा भेटला? सेम पिच वाघ. काहीही काय, मी जर डोळे उघडले नसते तर त्यांनी मला पक्का स्वप्नात खाऊन टाकले असते. पारवी चादर हाताशी धरत. अगं पण स्वप्नात खाल्ले असते ना, खरोखर थोडी. काय तू पण ना, किती घाबरवलेस मला. चल झोप बघू परत आता. वैभव तिला समजावत. जरी स्वप्नात असले तरी खाल्ले असते ना. पारवी चिडत. अगं कदाचित तो वाघ खाण्यासाठी नाही, तुला किस करण्यासाठी जवळ येत असेल तर? वैभव तोंडावर एक हाताची मूठ ठेवून हसू दाबत म्हणाला. काय? काही पण बडबडू नका. मी काय सांगते आणि तुमचं काय चालू आहे? पारवी अजून चिडत. माझे कुठे काय चालू आहे? मी तर आता झोपण्याच्या तयारीत होतो, मध्येच वरडून मला घाबरवले. बरं झोप, उद्या 5 वाजता उठायचं आहे ना? वैभव तिच्या अंगावर चादर टाकत तिच्या शेजारीच बसला. तशी ती त्याच्याकडे रोखून पाहत. उद्या बघतेच याला, माझी फिरकी घेतोय काय? आणि तोंड फिरवून तिने झोपून घेतले. तो पण खाली बिछाना टाकत आडवा झाला, पण त्याला कुठे झोप लागणार होती. काय यार, त्या वाघाने सगळ्या रोमॅन्टिक मूडवर पाणी फिरवले. पण काही असो, पारवी आता वाचलीच. एक दिवस हाच वाघ तुला कच्चे फाडून खाणार हे मात्र नक्की आहे. स्वतःच्याच विचारांनी घायाळ झाला होता. काय करू मी आणि काय नको असे त्याला होत होते. तेव्हा दार वाजले. एवढ्या रात्री कोण दार वाजवले म्हणून वैभवने दार उघडण्यासाठी उठला. त्याने दार उघडले तर सोनल होती. तिला पाहून तो चमकलाच. ही इथे एवढ्या रात्री काय करते? काय झाले सोनल, काय पाहिजे? वैभव हळूच म्हणाला. ते बाम हवा होता, डोकं दुखत होते. तुमच्या खोलीत आहे का? तिकडे नाहीये, सोनल म्हणाली. का, काय झाले अचानक डोके दुखायला? काही नाही, ते असेच. तू नको काळजी करू. तसे पण आता बोलून काय फायदा नाही. सोनल नाराजीने तसे वैभव वर पाहत. हिला कसे समजावू आता? थांब मी देतो, असे म्हणत तो गेला. तसे तिने त्याच्या खोलीत डोकावले तर तिला पारवी झोपलेली दिसली आणि खाली वेगळा बिछाना दिसला. तो पाहून ती मनाशीच म्हणाली, म्हणजे हे दोघे अजून एकत्र झोपत नाहीत याचा अर्थ. अरे वा, मग तर बरेच झाले आहे की. त्यांनी ड्रॉवरमधून विक्सची डबी काढून तिला आणून दिली. Thanks, Sonal डबी घेत म्हणाली. गुड नाईट, तो तिला कटवण्यासाठी म्हणाला. ती फक्त मान हलवून तिथून निघून गेली. त्याने दार लावले आणि येऊन झोपला. सकाळी जेव्हा पारवी उठली तेव्हा वैभव मस्त झोपला होता. बिछाना कुठे आणि तो कुठे? ज्या उशीवर डोकं असायला पाहिजे तिथे त्याचा एक पाय होता आणि डोकं कुठल्या कुठे. तिला त्याला पाहून हसायला आले. असा काय झोपला आहे हा? नशीब हा माझ्या बाजूला नाही झोपला, नाहीतर माझ्या मानेवर पाय ठेवला असता. तिने तिचे कपडे घेतले आणि आंघोळीसाठी गेली तर तिथे ऑलरेडी सोनल होती. तिला पाहून पारवी थांबली. पारवीला तिच्या अशा विचित्र पाहण्यामुळे आणि वागण्यामुळे इरिटेट झाली होती. हिचं काहीतरी करावेच लागेल असे मनाशीच विचार करत ती तिथून निघून गेली. ती लवकर बाहेर येतच नव्हती. पारवी तिची वाट पाहून कंटाळली होती. या पोरीचा पक्का काहीतरी प्रॉब्लेम आहे. ही मुद्दाम मला टार्गेट करते. आता मला फुक्कट उशीर होईल हिच्यामुळे. थोड्या वेळाने ती निघाली तेव्हा पारवीने जाऊन पटकन अंघोळ केली आणि साडी नेसायला वेळ नव्हता म्हणून तिने छान गुलाबी आणि हिरव्या रंगाचा सुंदर पटियाला घातला. तिने कपाळावर छानशी छोटी टिकली लावली. वैभव अजून झोपला होता. तिने तिची पर्समधून लिपस्टिक काढली आणि त्याच्या मानेवर, गालावर, ओठांवर लिपस्टिकने मार्क केले. तिला खूप हसू येत होते. रात्री खूप ऐकवत होता मला. मैं क्या चीज हूँ वो तुम्हें दिखाना ही पड़ेगा. एक चुटकी लिपस्टिक की किंमत क्या है तुम्हें पता चलेगी वैभव बाबू. आणि पारवी तिथून कल्टी मारली. थोड्या वेळाने वैभव उठला आणि त्याने बेडकडे पाहिले. मॅडम उठल्या वाटतं. तो आलोके पिलोके देत पुशअप करू लागला. मग थोडी डेली एक्सरसाइज आणि बिछाना उचलून घडी करत असताना सिंधू आत आली. ए दादा, उठला का तू? मला सुट्टे पैसे पाहिजे होते. सिंधू बोलता बोलता त्याच्या चेहऱ्याकडे लक्ष जाताच ती अचानक जोरात हसू लागली. काय झाले हसायला? माझ्या चेहऱ्याला काही लागले आहे का? वैभव चिडून. सिंधू म्हणाली, ते आरशात पाहिल्यावर समजेल तुला. मी जाते. सिंधू तिथून पळून गेली. अगं पण तुला सुट्टे पैसे पाहिजे होते ना? वैभव म्हणाला. मी बघ दुसरे कुणाकडे तरी. ती हसतच गेली आणि तो चादर तिथेच टाकत आरशासमोर जाऊन उभा राहिला. त्याच्या मानेवर, गालावर, कपाळावर, ओठांवर सगळीकडे लिपस्टिक. हे भगवान, हे कधी झाले? मला कसे नाही आठवत मग? नक्कीच हे काम तिचेच असेल. आईला थोडी सूट काय दिली, हिची पावर वाढली वाटतं. मुद्दाम केलेस ना बच्चू? आता तर तुला ते चांगलेच महागात पाडतोच का नाही बघ. तो ओठांवरती हात फिरवत. जेव्हा पारवी किचनमध्ये गेली तेव्हा सोनल इडली बनवत होती. पारवीने एकीकडे चहा ठेवला, सोनलने इडली शिजवत ठेवली व मग तिने मिक्सरमध्ये ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकून चटणी बनवायला घेतली. तिने मिक्सरचे भांडे मिक्सरवर ठेवले तसे पारवीने फ्रीजवर असलेला सोनलचा फोन उचलून हळूच खाली टाकला. उफ, हा कुणाचा मोबाईल होता? चुकून खाली पडला, पारवी म्हणाली. तसे सोनल मिक्सर फिरवणार तोच ती तिथे मोबाईल जवळ आली आणि मोबाईलला हातात घेऊन पाहू लागली. तू पाडलास ना? फुटला असता तर? जरा जपून, नको हात लावायला. ती बडबडू लागली. ते चुकून निसटला, असे म्हणत पारवीने पटकन जात मिक्सरच्या भांड्याचे झाकण सैल केले आणि चहा घेऊन तिथून निघून गेली. सोनलने थोडा वेळ मोबाईल चेक केला, मग मिक्सर फिरवायला गेली आणि सर्व नारळाची पेस्ट तिच्या अंगावर, चेहऱ्यावर आणि किचनच्या भिंतीवर. ई, ती ओरडली आणि पारवी सर्वांना चहा देत पटकन किचनमध्ये आली. आई, रिया आणि बाबा, आजी ते पण येऊन पाहू लागले. अगं सोनल, काय करत होतीस? मिक्सर नीट लावायचा ना, सगळा पसारा केलास तू, आजी तिला बडबडू लागली. तू मिक्सरचे झाकण नीट लावले नव्हते का? वैभवची आई म्हणाली. ते मी लावले होते, पण कसे काय उघडले काय माहीत. सोनलचा चांगलाच पचका झाला होता. ती खजील झाली होती. पारवीला तिला पाहून हसू येत होते. सोनल, अगं जा, तोंड धु, कपडे बदल, आई तिला पाठवत साफ करू लागल्या. ती गेली, पण जाताना पारवीकडे वाकडी नजर नजर टाकत गेली. पारवी पण तिचा गर्व चांगला उतरवला होता, त्यामुळे ती सावध होती. पारवी घरातील मोठ्यांना सर्वांना नाश्ता देत होती की सोनल म्हणाली, तू लगेच ड्रेस का घातला? साडी नेसायला नको? गावातील लोक काय म्हणतील? सोनल मुद्दाम सर्वांसमोर तिला बडबडली. ते मी, पारवी संकोचली. तसे तिची बाजू घेत वैभवची आई म्हणाली, असू दे बाळा, ड्रेस घातला तरी चालेल, त्यात काय एवढे? ती पण माझ्या पोरीसारखीच आहे ना. चालेल हा पारवी, तुला आवडते ते कपडे घालू शकतेस. गावातल्या लोकांचं काय मनावर घ्यायचं, त्यांनी हसत म्हटले. पारवीला बरं वाटले. सिंधू आणि रिया पण हसल्या आणि सोनल मात्र अजून चिडली. हिला तर यांनी डोक्यावर बसवले आहे, त्यामुळेच ही जास्त नखरे करत आहे. सर्व हॉलमध्ये बसून नाश्ता करत होते की तेवढ्यात वैभव फ्रेश होऊन हॉलमध्ये आला. तसे सिंधू आणि रिया त्याला पाहून हसू दाबत एकीकडे पाहू लागल्या. तो विचारात पडला, चेहऱ्यावर कुठे लिपस्टिक राहिली तर नाही ना?
मग त्याने जात सवयीप्रमाणे हॉलमधल्या आरशात चेहरा नीट पाहत शर्टाचे शोल्डर दोन्ही हाताने मागे घेत हाताचे स्लीव्ह फोल्ड करत मग एक हाताने केस वळवत त्याने पुन्हा सोफ्याकडे पाहिले तर सर्व त्याच्याकडेच एकटक पाहत होते. आज तो मस्त तयार झाला होता. नेहमीपेक्षा जरा जास्तच बोल्ड दिसत होता. Like dark and handsome. पारवीने पण वळून त्याच्याकडे पाहिले. सर्वच असे पाहत होते की त्याला काही कळेना. बावळट आहेत नुसते. असे काय पाहत आहेत हे सर्व माझ्याकडे? मी काही आजच आलो आहे का या घरात? तो सोफ्यावर जाऊन बसला. तशी सोनल पण त्याच्या बाजूला सरकली. पारवीला ते थोडे विचित्र वाटले, पण तिला वाटले नाही की तिच्या मनात तसे काही असेल. ज्याचे मन निर्मळ तो सर्व गोष्टींना सहन आणि सुंदर प्रकारे पाहत असतो. सोनलला वाटत होते की पारवीने तिच्यावर संशय घेत इश्यू क्रिएट करावा आणि मला तिची सर्वांची सिंपती मिळणार आणि पारवी कशी त्यांच्यामध्ये आली असे ओरडून सांगणार. पण पारवीला तसे काही करण्यात इंटरेस्ट नव्हता. पारवीने जाऊन वैभवसाठी पण इडलीची एक डिश आणून दिली. ती डिश घेताना त्याची नजर आज तिला काही वेगळीच वाटली. तिने घातलेल्या पटियाला ड्रेसमध्ये ती एखाद्या बाहुलीसारखी गोड दिसत होती. तो तिला पाहून पुन्हा पुन्हा फिदा होत होता. डिश पकडण्याच्या बहाणे त्याने तिच्या हाताला केलेला स्पर्श तिने बरोबर ओळखला. तिने हात पटकन मागे घेतला. स्नेहलची वाकडी नजर होतीच दोघांवर. इतक्यात श्याम पण आला. वहिनी, मला पण इडली. श्याम पारवीकडे हट्टाने खायला मागायचा त्याच्या आईसारखं. त्यामुळे तिची त्याच्याशी जास्त गट्टी जमली होती. हो आणते. पारवी आत गेली. श्याम येऊन वैभवच्या डाव्या बाजूच्या शेजारी बसला. काय दादा, आज एकदम कडक हां? कुठे चालला आहेस? श्याम म्हणाला. सध्या तरी कुठे नाही, पण विचार आहे. वैभव पारवीकडे पाहत. तशी ती श्यामकडे डिश देत तिथून गायब. वैभवला हसू आले. कुठे जाणार आहेस दादा? श्याम, तू गप इडली खा आणि शाळेत जातो की नाही? अजून सुट्टी पडली नाहीये. वैभव त्याचा कान धरत. सकाळीच होती, लवकर सोडले. आता पेपर सुरू होणार आहेत ना? श्याम बोलत होता. त्याचे लक्ष सोनलकडे गेले. काय सोनल दीदी, मी ऐकले आज तू चटणी लावून आंघोळ केली? लोक उटणे लावून करतात. तसे श्याम हसला. ए गप माकडा. सोनल फणफणली आणि तिथून उठून निघून गेली. थोड्या वेळाने स्वयंपाक झाला. सोनल किचनमध्ये गेली नाही. तिचं सकाळी झालेल्या पचक्यामुळे तिला अजून अजून राग येत होता. किचनमध्ये फक्त पारवी आणि आई होती. त्याला फक्त ती पाहिजे होती. म्हणून त्याने त्याच्या मावशीला फोन लावला आणि आईजवळ येत म्हणाला, आई, मावशीचा फोन आहे.
ते ऐकून आई हात पुसून पारवीला सूचना देत फोनवर बोलण्यासाठी बाहेर गेली. आता ही काय तासभर येणार नाही. तो मनाशीच वैभवला चांगलाच चान्स भेटला होता. आत्ता तुला बघतोय. तो हळूच तिच्या बाजूला जाऊन उभा राहिला. काय बनवत आहेस? वैभव लाडाने म्हणाला. मी भाजी बनवते. ती सडू फेस करत म्हणाली. असं काय बोलते? मी मदत करू का मग? असे म्हणत त्याने तिच्या पाठून तिचा हात हातात पकडून तिच्यासोबत भाजी कापू लागला. क्षणभर तरी ती गप्पच होती. तो काय करतोय ते जाणून घेत होती. आणि मग जेव्हा त्याचा तो प्रेमळ स्पर्श आणि त्या स्पर्शातून त्याच्या मनाच्या आत सुरू असलेली खलबले तिच्या ध्यानी आली, तशी ती बावरली. हाताला कंप सुटला. काय करतोय हा इडियट? ती दूर होत स्वतःला सावरत म्हणाली. मला येतं भाजी चिरता. तिची डगमगणारी नजर आणि त्याचे तिचे नजरेशी भिडणारे डोळे खूप काही बोलत होते. काय झाले? वैभव तिच्या झुकलेल्या चेहऱ्याकडे वाकून पाहत विचारू लागला. तशी ती मागे होत, काही नाही, मी बनवते, तुम्ही जा तुमचं काम करा. पारवी त्याला जायला सांगू लागली. माझे काम करू का? बरं ठीक आहे. असे म्हणत त्याने गॅस बंद करत तिचा हात पकडून तिला ओढतच खोलीत नेले आणि दार लावून टाकले. अरे हे काय, तुम्ही गॅस का बंद केला आणि मला इथे का आणले? ती अडखळत म्हणाली. सांगतो सगळे सांगतो, त्याआधी तू मला सांग की तू असे का केले? वैभव हळूहळू तिच्या जवळ येत म्हणाला. मी काय केले? ती घाबरली होती. त्याने हळूच तिच्या ओठांवर बोट फिरवत तिला दाखवत म्हटले, हीच लिपस्टिक होती ना ती? कोणती लिपस्टिक? पारवी काही न कळल्यासारखी मागे मागे जात बाजूने पडणार तोच त्याने तिला हाताला पकडून कोपऱ्यात घेतले. ती कावरी बावरी झाली होती. हीच लिपस्टिक लावून मला किस केलेस ना? तो तिच्या लिपस्टिकचा वास घेत म्हणाला. नाही, हे खोटे आहे. मी असे का करेन? पारवी त्याला दूर लोटत म्हणाली. आता लपवू नकोस. Wow, I know what you want from me. त्यासाठी तुला इतके झुरायची गरज नाहीये. मी तुला सर्व द्यायला तयार आहे. तो तिचे दोन्ही हाताचे दंड पकडत तिच्या कानाशी जात हळूच म्हणाला. काय बडबडत आहेत तुम्ही? डोकं फिरले आहे का? नो वे, मी असे काही वाटत नाहीये. मला काही नको आहे. मला किचनमध्ये जायचं आहे. पारवी आता स्वतःच्या जाळ्यात अडकली होती आणि तो तिची मज्जा घेत होता. असे कसे? तू नाही मागितले तरी तो तुझा हक्कच आहे ना? मग मी तो तुला द्यायलाच हवा ना? वैभव तिच्या कमरेवर हात ठेवत तिला अजून जवळ ओढत म्हणाला.
तिला काय बोलावे, काय करावे काही सुचत नव्हते. दोघांचे मधील अंतर क्षणोक्षणाला कमी कमी होत होते. तिचे ओठ थरथरू लागले आणि त्याचे ओठ चुकू लागले. बस, ती नको म्हणायच्या आधी त्याने एक हात तिच्या मागे घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिचे डोळे एकदम मोठे झाले. ती त्याला दूर लोटू लागली, पण तो तिची सर्व लिपस्टिक पुसूनच सोडणार असे दिसत होते. किती सुंदर अनुभव होता तो त्याच्यासाठी. ते नाजूक ओठ त्याच्या ओठांमध्ये सामावून घेण्यासाठी त्याने किती वाट पाहिली होती हे त्याचं त्यालाच माहीत होते. लग्न जरी आता झाले असते तरी ओढ खूप वर्षांची होती. ती काही क्षणात संपणारी नव्हती. ती जितकी ताकद लावून त्याला दूर लोटत होती, तो तितकंच अजून अजून जवळ येत होता. दोघांच्या या गोड जुगलबंदीत कितीतरी वेळ निघून गेले. शेवटी तोच दूर होत तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. ती धापा टाकत होती. लिपस्टिक तर उरली नव्हतीच, पण ओठ अजून लाल झाले होते. ती आता रागाने त्याच्याकडे पाहत होती. खाऊ की गिळू अशा आविर्भावात तिने त्याच्या हातातून हात हिसकावून घेत त्याच्या कानाखाली मारणार तोच त्याने तो पकडत तिला जवळ ओढले आणि पुन्हा कानात हळूच म्हटले, बाकीचं रात्री हां. हा फक्त ट्रेलर होता, असे म्हणत तो गालात हसत तिथून निघून गेला. तिचा तिकडे रागाने तीळ पापड झाला होता. त्याची एवढी हिंमत, माझ्या परमिशनशिवाय याने मला किस केलं. I hate you idiot. इतक्यात तिला आवाज आला, पारवी, डाळीचा गॅस बंद का केला? ते ऐकून ती डोक्याला हात मारत ओ my God. ती तिचे विस्कटलेले केस नीट करत किचनमध्ये गेली. दुपारी वैभवची मीटिंग होती, त्यामुळे तो तयार होऊन घाईनेच ऑफिसला निघून गेला. थोडीफार कामे आवरून पारवी खोलीत आराम करण्यासाठी गेली. कसला आराम आणि कसले काय? ती पडून होती, पण तिची झोप तर केव्हाच उडाली होती. तिला फक्त तेच आठवत होते आणि त्या विचाराने तिच्या छातीत जोर जोर धडधड होत होते. वैभवचा खूप राग आला असून तरी कुठेतरी त्याचा डॅशिंगपणा तिला भावत होता. त्याच्या फक्त आठवणींनी तिच्या अंगावर रोमांच उभे राहत होते. न राहून ती उठून बसली. उगाच मी त्याच्याशी पंगा घेतला. पण तो तर जसा एक चान्सच बघत होता. नालायक कुठला. आणि म्हणतोय कसा की तुझा हक्कच आहे हे बघ. आणि म्हणतोय की तुझा हक्क आहे. अरे मला नको असा हक्क. तो पुढे काही करण्याआधी मला काहीतरी प्लॅन करावा लागेल. ती नखे खात विचार करत होती. संध्याकाळ झाली होती. 5 वाजून गेले होते. वैभव मीटिंग संपवून ऑफिसमध्ये पेंडिंग कामे करत बसला होता. लग्नाच्या गडबडीत बरेच कामे पेंडिंग होती. ऑफिसच्या कम्प्युटरवर त्याचे काम सुरू होते, पण मन दुसरीकडेच जात होते. त्याने मोबाईल ऑन करत त्यात तिचा फोटो पाहू लागला. तिच्या चेहऱ्यावरून त्याचा बोट फिरवत ती आता काय करत असेल याचा विचार करत असताना दुपारचा प्रसंग आठवून त्याचे गाल लाल झाले. आज त्याने ठरवून तिला किस केलं नव्हतेच. तो तर फक्त तिची मज्जा घेणार होता. पण नकळत त्याचाही त्या क्षणी ताबा सुटला आणि त्याच्याकडून ती गोड चूक झालीच. पारवी चिडली असेल याची त्याला जाणीव होती. म्हणून कामात पण त्याचे लक्ष लागत नव्हते. आज तर काय, त्याचा गुलाबी चेहरा मित्रांनी पण ओळखलाच होता आणि तो ऑफिसमध्ये आल्यापासून मित्रही चिडवत होते. चांगल्या चांगल्या हनीमून पॅकेजबद्दल सांगत होते. त्याचेही मनात होते की पारवीला कुठेतरी फिरायला घेऊन जायचं. त्याला तिच्यासोबत एकांत हवा होता, कारण त्याशिवाय तिच्याशी नीट बोलता येणार नव्हते. पण ती येण्यासाठी तयार होईल का? आणि विचारणार तरी काय? पारवी, तू माझ्यासोबत हनीमूनला येशील का? तो स्वतःशी हसला. जर हे एक नॉर्मल लग्न असते तर त्याच्यासाठी हे विचारणे कठीण नव्हते. पण लग्न अशा प्रकारे झाले होते की संकुचितपणा दोघांमध्ये अडला होता. साधे साधे किस केलं तरी पिसाळलेल्यासारखी अंगावर आली होती ती. तिच्यासोबत हनीमूनला जातानाही मला सोबत बुलेटप्रूफ जॅकेट आणि हेल्मेट घेऊन जावे लागेल, नाहीतर माझे काही खरं नाही. त्याला एक एक विचार करून सारखे हसू येत होते. हळूहळू दिवस मावळतीला गेला आणि काळोख पडू लागला तसे घरात गडबड सुरू झाली. वैभवचे बाबा श्रीहरी पोस्टात कामाला होते. काका पोलीसमध्ये होते. दोघे भाऊ आणि त्यांचे कुटुंब एकोप्याने राहायचे. ते दोघेही कामावरून परतले होते. सिंधू ही चुलत काकाची मुलगी होती, म्हणजे तिचे आजोबा आणि वैभवचे आजोबा भाऊ होते. पारवीला काही नाती अजून कळत नव्हती, त्यामुळे तिने एक फॅमिली डायग्राम बनवला होता, जेणेकरून तिला सगळी नाती लक्षात राहतील आणि तिच्याकडून कुणाचाही अपमान होऊ नये आणि विसर पडू नये म्हणून. पारवी स्वयंपाकाच्या तयारीत होती, पण तिचे लक्ष बाहेर लागले होते. काळोख पडू लागला होता. तिला नकळत त्याची काळजी वाटत होती. अजून कसा नाही आला हा? ऑफिस टाइम तर 5 पर्यंतच असतो ना? आता 7 वाजले तरी आला नाही. पारवी विचार करत होती की सोनल म्हणाली, वैभव अजून आला नाही, आज उशीर झाला वाटतं. सोनल वैभवच्या आईला म्हणाली आणि दाखवू लागली की तिला वैभवची किती काळजी आहे ते. हो, उशीरच झाला आहे. पारवी, तुला काही म्हणाला का ग तो फोन करून? आईने विचारले. नाही, काही नाही म्हणले, पारवी म्हणाली. अगं, तू फोन केलाच नाहीस का? सोनल भुवया उंचवत म्हणाली. नाही, ते मला वाटले येतील, पारवी शांतपणे म्हणाली. वा, छान. सोनलचे बोलणे तिला अजिबात पटले नव्हते. जणू काही ती तिच्या चुकीवरच टपली होती आणि विनाकारण तिच्या गोष्टीत नाक खुपसत होती. पण पारवी गप्प होती, कारण तिथे आई होत्या आणि त्यांच्यासमोर उगाच सोनलशी वाद करून स्वतःची इमेज तिला खराब करायची नव्हती. आणि ती काय सोनलसारखी भांडकुदळ नव्हती. ती एका संस्कारी कुटुंबातील होती. उगाच कुणाशी तोंडी लागून कचाकच भांडणारी नव्हती. पारवी तिच्याकडे रागाने पाहत होती. मनाशी मी भांडत नसते, असा हाल करेन ना परत इकडे येणार पण नाहीस. असू दे, मी करते फोन, त्यात काय एवढे. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि ह्या व्हिडिओला जरूर तुम्ही एक लाईक करा आणि नीखित मराठी कथा या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता आणि रोज इंटरेस्टिंग कथा तुम्ही ऐकू शकता. तर मित्रांनो, जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मंडळी.